चला, गुणोत्तर प्रमाणमधील नंतरचा प्रश्न पहा. राहुल, रीमा व रुही त्यांच्याकडे रुपये 1072 रुपये अनुक्रमे 104 गुणोत्तरात 203 गुणोत्तरात 105 या प्रमाणात वाटून घेतात, तर राहुलच्या वाट्याला किती रक्कम येईल? आता पहा, तीन व्यक्ती आहेत, तीन व्यक्ती आहेत, तीन व्यक्ती आहेत, राहुल, रीमा, रुही. ठीक आहे. त्यांच्याकडे एकूण रक्कम किती आहे? 1072 रुपये. 1072 रुपये आहे. त्यांना कशा पद्धतीने वाटून घेतला? गुणोत्तर प्रमाणामध्ये 104, राहुलच्या वाट्याला 104, रीमाच्या वाट्याला 2/3, रुहीच्या वाट्याला 1/5 या प्रमाणे त्यांना वाटून घेतला. तर आपण आता यांना लिहून कसा, राहुलच्या वाट्याला आता गुणोत्तरामध्ये म्हणून आपण त्यांना x मानू, 1/4 x. रीमाच्या वाट्याला आहे 2/3 x आणि रुहीच्या वाट्याला किती आहे? 1/5 x. ठीक आहे. या प्रमाणात त्यांना वाटून घेतला. यांची टोटल किंमत, टोटल रक्कम किती झाली? 1072 रुपये. तर लिहा मग 1/4 x अधिक 2/3 x अधिक 1/5 x बरोबर किती झाले? 1072 रुपये. आता याच्यामध्ये तिन्ही x x x x मध्ये आहेत. आता यांनी सोडवताना अपूर्णांक आहेत, अपूर्णांकाची बेरीज सोडवताना काय करतो आपण? लसावी पद्धतीने सोडवायचे. यांले छेद समान नाही आहे, छेद वेगवेगळे आहेत, म्हणून आपण यांले लसावी पद्धतीने सोडवू. लसावी 4, 3 आणि 5 यांचा लसावी, लसावी यांचा लसावी येतो 60. 4, 3 आणि 5 चा लसावी येतो 60. चला याला सोडवू आपण आता. 1/4 x गुणिला 60 अधिक 2/3 x गुणिला 60 अधिक 1/5 x गुणिला 60 आणि याला पूर्ण छेदामध्ये आपण 60 लिहितो, बरोबर 1072. ठीक आहे. आता जे काटाकाटी कटत असतील, जे कटत असतील ते काटून टाका. 4 15 3 20 3 60 आणि हा 12 पंचे 60. किती आला? 15 एका 15 एक्स अधिक 20 दुने 40 एक्स अधिक 12 एका 12, 12 एक्स छेदामध्ये 60 बरोबर 1072 रुपये. ठीक आहे. याला लिहून कसं इकडे 15x अधिक 40x 55x, 55x अधिक 12x, 55 अधिक 12 67, 67x भागीला किती आला? 60 भागीला 60 बरोबर 1072, 1072. 67 बरोबर, सॉरी, x बरोबर 1072 गुणिला 60. हा छेदामध्ये आहे, इकडे गुणाकारामध्ये येईल आणि हा गुणाकारामध्ये आहे, इकडे हा छेदामध्ये जाईल. आता 1072 भागीला 67 भाग जातो, भाग जातो. पहा, 1072 भागीला 67, 67 एक 67, 0 4, 40 झाले, 40 आणि हे 2. 67 गुणिले 6 जर केले तर उत्तर 402 येते. 6 402 किती आला? 16. याचं उत्तर किती आला? 16. एक्स बरोबर 16 गुणिला 60, एक्स बरोबर 16 सक 96, 960. हे झाली एक्स ची किंमत. आता मला सांगा, कोणाचं विचारलाय? राहुलच्या वाट्याला किती रक्कम येईल? राहुलच्या वाट्याला किती आहे? 1/4x. राहुलच्या वाट्याला 1/4 एक्स आहे. राहुल बरोबर 1/4 एक्स बरोबर 1/4 गुणिला एक्स ची किंमत किती आली? 960. 4 1 4, 4 गुणे 8, 9 मधून 8 गेला 1, 1 आणि हा 6, 16, 4 4 16 आणि हा 0, म्हणजे किती झाले? 240, 240 रुपये. राहुलच्या वाट्याला किती आले? 240 रुपये, 240 रुपये.